नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. सरकारने ULCच्या जमिनी मुंबईच्या भूमिपुत्रांना स्वस्त घरासाठी द्याव्यात, निवारा अभियान मुंबईची चळवळीतून मागणी. हायकोर्टात धनगर आरक्षणाची कागदपत्रे गहाळ झाल्याची बातमी अफवा, समाज बांधवांना शांत बसण्याचे धनगर समाज नेते हेमंत पाटील यांचे आवाहन. धनगर बांधवांना ST जात प्रमाणपत्रेच वितरित व्हावीत मागणीकरिता सकल धनगर समाजाचे बेमुदत साखळी उपोषण सुरू. अंशकालीन स्त्री परिचारांची मानधनवाढीची मागणी महाराष्ट्र राज्य काष्टाई कर्मचारी कल्याण महासंघाचे नेतृत्व. आणि नवी मुंबईत नवसे तळवडे येथे भाजप आमदार रमेशदादा पाटील यांच्या वतीने दिंडी यात्रेचं आयोजन. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या बरोबरच नोकरी आणि शिक्षणातील आरक्षणाकरिता धनगर समाजाचे नेते हेमंत पाटील यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवरची सुनावणी खंडपीठानं 27 मार्चपर्यंत तहकूब केली. दरम्यान धनगर समाजाच्या आरक्षणाची कागदपत्रे गहाळ झालेल्या उठलेल्या वावड्यांवर बोलताना हेमंत पाटील यांनी धनगर समाजाची जाणून बुजून दिशाभूल करण्यात येत असल्याचं म्हटलंय. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे याकरिता समाजाचे नेते हेमंत पाटील यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेची सुनावणी आता 27 मार्चला होणार आहे. मात्र या संदर्भात राज्य सरकारकडून कागदपत्रेच गहाळ झाल्याच्या वाभाड्या उडाल्या असे सरकारच्या वकिलांनी देखील कोर्टात सांगितल्याचं बोललं जात आहे. मात्र ही अफवा असून यामध्ये कोणतंच तथ्य नसल्याचं हेमंत पाटील यांनी स्पष्ट केलंय.
आज आमची माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिकाची सुनावणी होती. या सुनावणीमध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या याचिका दाखल झालेल्या आहेत महाराष्ट्रातून, अशा 3 याचिका एकत्रित करून त्या याचिकेवर सुनावणी होणार होती. परंतु या सुनावणी दरम्यान जे काय आता मला कळलं की काहीतरी कागदपत्र गहाळ झाले, हे मला आत्ता कळलं. परंतु जर कागदपत्र गहाळ झाले असतील तर त्या प्रकरणाची चौकशी व्हावी, परंतु ही कागदपत्र गहाळ झालेली नाहीत. आम्ही 3 वाजेपर्यंत त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी असा निर्णय दिलेला आहे माननीय उच्च न्यायालय ओक साहेबांनी की सर्व याचिका एकत्र करून 27 मार्चला ह्याच्या सर्व याचिकेची सुनावणी होणार आहे. आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो आहे. कारण गहाळ जर झाली असती तर आम्हाला हायकोर्टाने असे आदेश दिले नसते, कारण माननीय हायकोर्टाचा आम्ही आदर करतो. त्यामुळं हायकोर्टामध्ये असं काही घडलेलंच नाही. जरी सरकारी वकील असे काही बोलले असतील त्याचासुद्धा आपण त्याची चौकशी केली पाहिजे किंवा ही न्यूज फेक आहे का. जर असं काय झालं तर मला तर वाटतं असं काय झालं तर मी फेसबुकलासुद्धा आमचे धनगर बांधव खवळलेला आहे की बाबा हायकोर्टामधून कागदपत्र गहाळ होतात, ही कशी होतात? अंतिम टप्प्यात धनगर समाजाचे आरक्षण येत असताना इलेक्शनच्या संदर्भामध्ये इलेक्शन जवळ आलेलं आहे आणि ह्या दरम्यान ही कागदपत्र होतात गहाळ कशी, हा प्रश्न धनगर समाजातील लोकांना पडलेला आहे.
धनगर समाजाचा एसटी आरक्षणाचा विषय भाजप सरकारनं काही अंशी मार्गी लावला असल्याचं त्यांनी नमूद केलंय. मात्र हा विषय पूर्णत्वास नेण्यामध्ये या प्रकारच्या वाभाड्या उडवून काही जण जाणून बुजून अडथळा निर्माण करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
कसं आहे की आज मला बोलावंसं वाटतं की कारण काही वर्षापासून ह्या धनगर समाजाचा प्रश्न टांगणीवर पडला असताना ह्या भाजप सरकारनं एक सकारात्मक पाऊल पुढे ठेवून आम्हाला धनगर समाजाला ST जातीचे दाखले देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि ते सुद्धा तयार आहेत. पण अशामध्ये कोणीतरी असं कुठलं तरी काहीतरी कट करायचं, कागदपत्र गहाळ झाली म्हणायचं आणि आमच्या धनगर समाजाची दिशाभूल करायची, हे चुकीचं आहे. आम्हाला लोकसभेच्या इलेक्शनच्या म्हणजे मतदानाच्या अगोदर धनगर समाजाला आरक्षण मिळणार आहे ही काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु कुणीही असं काही काही गहाळ झाली किंवा काही खोटे कागदपत्र होते असं काही कुणीही काय न करता जे आम्हाला कळलं त्या कळल्यानंतर आम्ही हा विषय घेतला की ह्या धनगर समाजानं महाराष्ट्रातील शांत बसावं.
धनगर याचिकेच्या संदर्भात सरकारने कागदपत्र हरवल्याची अफवा आता सर्वत्र पसरते. मात्र या अफवांवरती आपल्या बांधवांनी विश्वास न ठेवता शांत राहावे असं आवाहन पाटील यांनी आपल्या समाज बांधवांना केलंय.
पण मी धनगर समाजाला ह्या महाराष्ट्रातील धनगर समाजाला सांगतो की आपण संयम बाळगावा, कुठेही आपण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं कुठलंही पाऊल न उचलता आपण न्यायदेवतेच्या माध्यमातून आपण ही लढाई जिंकणार आहोत. फक्त काही दिवस आपल्याला थांबावं लागणार आहे. पण माझं असं मत आहे की ही कागदपत्र गहाळ झालेली नाहीत, याची सुनावणी 27 मार्चला ठेवलेली आहे.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.